हाय, गुड नाईट, शुभ सकाळ सर्वांना. हाय मंजरी.
मिरची आणजा पळत,
काय म्हणती?
मिरची आणजा पळत. तिथलं हे का पान आहे भेंडीला मावशीच्या
हाय बाई. मला वाटलं ती मिरची करते मोठी चिवचिव मिरची.
करतीच तुझ्याकडे बघत बघत. होय ग,
आधी ही मिरची कर.
ती ते करू होय.
बरं राहू दे.
संध्याकाळी करते का?
नाही, उ- नको करू संध्याकाळी, उद्या सकाळ कर.
बर, आज अजून आणते.
आज बाजारला जायची.
हम्म बाजारला तुमची शेवा आहे का?
मग आजी बालुशाही घेऊन ये, बालुशाही घेऊन ये.
बर, शेवा आहे का आज?
हम्म.
कोण तासाला जायचं होतं ते काय झालं, ठरलं नाही?
गा आता नसतं, नऊ वाजता असत.
हं?
नऊ वाजता असतं.
पण आता नऊ वाजा किती वेळ अजून तुमचं लय उरकायचंय.
अरे तू कधी तुमचा स्वयंपाक व्हायचा अजून.
नाही कोण झालं आता माझा स्वयंपाकाला काय लागलंय एका मिनिटात स्वयंपाक. हं?
एक म- एक मिनिट इथं आंघोळीला लाग जात नाही.
हं.
आंघोळीच मला पंधरा वीस मिनटं लागतं.
अण्णाला उठेव की
माझं म्हणायला लागलं आंघोळ कपडे हे घालून का नाही डोकं विचारून माझं अर्ध्या तासात होतं. आंघोळ मी वीस मिनटं करते आणि दहा पंधरा मिनटं उरकाय.
मग तू तुझं उरक. संध्या उठला, संध्या उठलाय, अनुला उठावलंय, अनुची आंघोळ झाली, तुमच्याकडे येईनच आता तो. उरका पटापटा, भेंडी चालली माझी, रानात जायचंय आम्हाला बी आज बी. कशाचं कणिक ठेवली मळून शिक्याव, कारण की माघारान इकडून तोंड लावून तिकडून त्या परशी शिक्याव ठेवायचे आपले.
हम्म, मम्मीचं काय चाललं दाखवते. हाय मम्मी,
हाय, काय म्हणते?
काय पॅकिंग करते?
ती कुरिअर पॅक करून द्यायच्यात ना सकाळ सकाळ लवकर, त्याच्यामुळे चाललंय. का ग?
विचारलं.
चिकट टेप झाली खराब. विचारलं धार काढायची या गुरांना खाया टाकलं होतं, तर म्हणलं हे एवढं हे करावं, कारण का रानात जायचंय, उर उरकायचंय पटापटा.
हम्म, हम्म.
गाईचं खाया संपलं वाटतं आता. हो, आता धार काढायला जावंच लागेल मला. झाली सगळी सांडग्याच्या पॅकिंग आहेत ह्या. ही आहे एक किलोची पॅकिंग, एक किलो, ही अर्धा किलो.
गाई कशी वराटते, गाईचं लय चाललंय सोंग आता. तिला आता दम निघा ना एवढं सुद्धा हे केस. नाही ज्ञानेश्वरी.
हम्म.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आता हे रोज असंच काम चालणार आहे जोपर्यंत रानातलं काम आहे तोपर्यंत. आज आज पण बाजरी खुरपायची आहे. बाजरी खुरपायची दुपारपर्यंत, नंतर भाजी काढायची, कारण का बा बाजारला जायचंय. बाजार इथलाच असतो, जवळचाच आहे.
मग अ, लाकडीत का?
हम्म लाकडीत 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 कुठे गेलं हे चिकट टेप पण निघत नाही लवकर. धार काढाय जायचंय, गाई लागली की वरडाय. धरदी काढून कर हे कर.
कोणतं सांगितलं आणि कोणतं घेतलं लई तेडे.
हम्म
येडा रताळाच व्हायचं.
Sorry sorry sorry.
तिनेच ठेवला मग तिलाच घ्यायला व्हायचं मम्मीला
कुणाला का ग आजी मा- माझ्या मम्मीला तशी करती या.
तिनेच ठेवला मग मी काय करू? तसंच करायचं मम्मीला तुझ्या.
डबा भरलाय का ज्ञानेश्वरी शाळेचा?
तिचा डबा ठेवला तू म्हणली व्हिडिओ काढ, मग व्हिडिओ काढती. माझ्या उरकले सगळं.
उरकलंय ना अण्णा तुझं?
तासाचं झालं की रोहित आज आणायचं काय झालं?
उद्या जाईन की.
का कुठं जायचं चालू?
लाकडीला जायचंय तिला
उशीर झाला बापू, कुठं जायचं आहे?
लाकडीच आहे.
तास लावल्यात.
आके तुझे जेवस तर तू दूध घालून ये परत जाऊन
बर.
जा.
बापू नेते की जाता जाता दूध.
कुठं? मी काय जायचं तिकडे?
बस जा तू ये घालून राहून दे. बापूला दारावर जायचं असं मोटर चालू आहे.
गाडी त्रेपन्न टक्के.
असू दे की मग दूध घालून यायला किती उशीर लागायचा आहे.
अरे अण्णा.
स्वयंपाक होत आलाय, सगळी गडबड झाली. आमचे बापू जेवत्यात, कुणी काय बोलाय सवड नाही, कारण का रानात जायचंय.
हम्म.
सगळी बिजी ती.
जेवाय फिवाय तरी ये म्हणा की त्यांना अशा लय बाता मारता आणि जेवाय
आता जेवाय काय लावती? माझी पाटान लावती ती.
आणि बसल्यावर जेवाय इकडून ये.
काय बोलते असं उलट? हिला इकडे यार लय झालंय वय जड.
हा बोला.
आणि असं लय बोलतात बघा की,
मला माहिती बाता मारताय का हिडीव काढताय.
असं बघा की किती बोलतात.
अरे काय बोलायचं हो पाहुणे, तुम्ही विचार करा, बाता मारते उभा राहून.
आपण असं बोला ना.
ये जेवायला.
हा आताशी आम्ही म्हणल्यावर
मला माहिती काय चाललंय तुमचं.
म्हणजे इतकं तर माणूस खोट्यावानी करत या. बघितलं का?
तर मला बाहेर जाऊ दे.
जा.
खोट्यावानी करू नाही ना, जेवाय या म्हणावा.
ये जेवायला भेंडी ही हाय पदशीर. आता बाजारला जात्यात म्हणल्यावर कमी नाही कालवणाला काय. हा नाही तर आधी सांडग, मटकीची डाळ, कांदवणी. हा, असं होतं.
बरोबर बोलला.
आता बघा पैशाचं काय कमी नाही ह्यांना, एक आठ पंधरा दिवस.
ए मम्मी, माझ्या अंग.
हा बाजार आहे परत मग महिनाभर लॉट गम गप पडेल.
तुम्ही नाही खात, तुम्ही नाही खात, ह्यांना कमी तुम्हाला.
हा ये जेवायला. हा.